विशेषतः दिव्यांग म्हणजे काय, आपल्या दृष्टीने म्हणताय आपण दिव्यांग म्हणतो, परंतु तो एक माणूस आहे. माणसातही देवपण शोधण्याचं काम हे दिव्यांग बांधव सातत्याने आंबेगाव तालुक्यामध्ये करतात. एक वेळेस आपल्या चांगल्या माणसाला मागे टाकतील, परंतु समाजाची सेवा करताना दिव्यांग बांधव सातत्यानं पुढं पाहतोय, आम्ही पाहतोय. खरं तर दिव्यांग बांधवांच्या अनेक अडीअडचणी सोडवण्याचं काम बच्चूभाऊ महाराष्ट्राचे शासन नाही तर केंद्र शासनाच्या दरबारी सुद्धा जातात. आपल्यासारखे असंख्य दिव्यांग बांधव त्यांच्या मागं भक्कमपणे पाठिंबा उभा करतात, पाहता पाहता आपल्या सर्व योजना मंजूर करून घेतात. हे खरं तुमच्या दिव्यांग बांधवांचं यश आहे. तुम्ही जर एकी केली तर सरकार आपल्यापुढे पायघड्या घालायला कमी पडत नाही, हे आमच्यासारख्याने आपल्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेलं आहे. परंतु दिव्यांग बांधवांच्या मॅडमने सांगितल्या योजना खूप आहे शासनाच्या वतीनं, परंतु दिव्यांग बांधव मॅडम त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. ते सर्व एकटवले, सर्व एकत्र झाले. वेळ प्रसंगी जिल्हा परिषद असेल, वेळ प्रसंगी कलेक्टर ऑफिस असेल, यावरती त्यांनी धडक मोर्चे काढलेले आहेत, यापूर्वी आपण पाहिलेले आहे. माफक अपेक्षा काय असते हो त्यांची? जगण्यासाठी परमेश्वराने जो मूलभूत हक्क दिलाय, ज्या घटनेने मूलभूत हक्क दिलाय, ती घटना जर त्यांच्या न्याय हक्क देत असेल तर आपण मानव म्हणून काही अधिकारी त्यांना मदत करत नाही. तेच आता त्या काकांचं म्हणणं होतं का ग्रामसेवक मला मदत करत नाही. परंतु ठीक आहे काका, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला निर्वाह भत्ता चालू करण्यात आला, त्यावेळेस मी सुद्धा त्या विषयामध्ये अग्रभागी होतो. पहिला आपल्याला 2000 देण्यात आला, 2000 आपले रेग्युलर कमी पडायला लागले. आम्ही पुन्हा बजेटमध्ये मागणी केली, पुन्हा दिव्यांग बांधव त्याच्या पायावरती उभा राहिला पाहिजे, त्याला घरच्यांचा आधार मिळू अगर न मिळू, पण शासनाचा आधार त्याला सातत्यानं मिळत गेला पाहिजे, ही भावना खरं तर आमच्यासारख्याची असते. राजकीय पटलावरती काम करत असताना आमच्यासारख्याचा आधार तुमच्या मागे सातत्यानं राहील. दिव्यांग बांधवांना खरं तर खूप अडीअडचणी जरी असल्या तरी सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही सातत्यानं, संजू भाऊ असेल, मी असेल, सातत्यानं तुम्हाला जी काय मदत लागेल तुमच्या कार्यक्रमांना इथून पुढे एकदा एक कार्यक्रम संजू भाऊ करेल, एक कार्यक्रम मी करेल. आज तुम्हाला दोघांना एक ग्वाही देतो, कारण का जो कमावलेला पैसा आहे तो आपल्या स्वतःसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी सुद्धा खर्च करण्याची दानत माणसामध्ये असायला हवी. खरं तर आपण सर्व बांधव एकत्र आलात त्याचाच अभिमान माझ्यासारख्याला सातत्यानं राहील. माझा अध्यक्षांकडनं नंबर घ्या, माझा भाऊ पण तुमचा अध्यक्षच आहे सुनील दरेकर, त्यांच्याबरोबर ते पण तुमचे सगळे काम करतात. तर सर्व टीम तुमची सातत्यानं भेटत असती. तुम्हाला मॅडम यांनी तुम्हाला एक यांच्यासाठी सभागृह मागितले पंचायत समितीमध्ये, याची मागणी केलेली आहे. कुठेही एक खोली द्या, खूप पंचायत समितीमध्ये जागा आहे हो. तुम्हाला तो अधिकार नसला तर तुम्ही प्रस्ताव करा, सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने तुम्ही प्रस्ताव करा. खूप जागा आहे पंचायत समितीमध्ये, तिथे एक जागा या गोरगरिबांसाठी मिळू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. उपस्थित आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. पुढे लग्नाचा कार्यक्रम.